पाटील म्हणतील. अरे हे भिकार चोट आहेत, यांनी आजपर्यंत सत्तेतून पैसा पैशातून सत्ता मिळवली, राज्यात भ्रष्टाचार केला आणि तो पैसा तुमचे मतं घेण्यासाठी वापरण्याचं काम केलं. परंतु माझी आता सर्वांना कळकळीची विनंती, यांनी काय कापूस सोयाबीन विकून पैसे देत नाहीत तुम्हाला. हे कारखाने मोडीत काढायचे, बँका मोडीत काढायच्या, दूध डेऱ्या मोडीत काढायच्या, गुत्तेदार यांचेच, साखर कारखाने यांचेच, राज्यात आमदार यांचेच जास्त, खासदार यांचेच जास्त आणि आरक्षण हेच मागतायत. खरं तर संविधानातून जी समाज, जो समाज राजकीय सामाजिक दृष्ट्या मागास असतो अशा समाजाला आरक्षण मागता येतं, परंतु सर्व यांच्याकडेच असताना सगळं मलाच पाहिजे, पूर्ण मलिदा मलाच पाहिजे अशा भूमिकातून हे बोलायला लागले आणि आपण फक्त बघ्याची भूमिका घेतो. आपल्याला आपल्यातीलच काही आता तितर सोडलेले आहेत. या जिल्ह्यामध्ये हा मोर्चा होण्याच्या पूर्वी काही तितरांनी सांगितलं मोर्चा होणार नाही, बाळासाहेब येणार नाही, नवनाथबाबा येणार नाही, हाके सर येणार नाहीत, वडेट्टीवार येणार नाहीत. अरे बाबा, ओबीसी आहात का तुम्ही? का त्या नवीन मागासवर्गीयात गेलेले ते अशोक चव्हाणचे सोयरे आहेत का? हे आपल्या मोर्चाला फूट पाडणारे, लाजा वाटल्या पाहिजे अशा मूर्ख लोकांना. आणि खरं तर माझी समाज बांधवांना कळकळीची विनंती, आज आपण इथं प्रचंड ताकदीने आलात, परंतु आपण यापेक्षाही येणाऱ्या काळात ताकदीने आलं पाहिजे. येणाऱ्या काळात आपलं आरक्षण मत आरक्षणवाद्यांनी मत आरक्षणवाद्याला द्यायचंय. येणाऱ्या काळात ओबीसीचं मत ओबीसीला होईल, ओबीसी उमेदवार नसेल तर एससीला होईल, एससीचा नसेल तर एसटीला होईल, एसटीचा नसेल तर मुस्लिम बांधवांना आपण मतदान केलं पाहिजे. परंतु ह्या भामट्यांना आता इथून पुढे मतदान देऊ नका, कारण एकही तुमचं आरक्षण वाचवण्यासाठी समोर आलेला नाही. तुम्ही जा विचारून पहा, तुम्ही कुठल्या चिन्हाचं बटन दाबलं त्या आमदाराला, त्या खासदाराला जा विचारून पहा, किंवा साहेब आम्हाला एखादं पत्र द्या म्हणा, ओबीसीचं आरक्षण गेलं नाही पाहिजे आणि 2 सप्टेंबरचा काळा GR रद्द करण्यासाठी त्या तुमच्या भागातल्या आमदारांना पत्र मागा, देणार नाही, तुम्हाला दारात उभा करणार नाही. खरं तर कोणी बोलायला लागलं की त्याला अडचणी येतात. आता मला माहिती कळली, वडेट्टीवार साहेबांना सुद्धा काही यंत्रणाकडून दबाव आणला असेल, इथं येऊ नका म्हणून. हे चालत राहणार आहे. परंतु ह्या यंत्रणा, ईडी, सीडी, सीबीआय, रॉ काय जे असेल यांच्या दम असेल ना, तर आमचं दैवत बाळासाहेब आंबेडकरांना आडवं येऊन पहा, तुम्हाला जशास तसं उत्तर या राज्यामध्ये, या देशामध्ये मिळून जाईल. अरे आज RSSच्या विरोधात कोणाची या राज्यामध्ये बोलायची धमक नाही. या राज्याचे युवा नेते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पंतो सुजातदादा आंबेडकरांनी औरंगाबादमध्ये मोर्चा काढून दाखवला. त्या मोर्चाला पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्या प्रशासनाला भीक घातली नाही. त्यामुळे धाडसी व्हा. ज्याप्रमाणे आंबेडकरी जनता लढती त्याप्रमाणे आता ओबीसीनं लढावं लागल. आंबेडकरी जनतेचे एक काळ जसे हाल केले ना, तुम्ही जर शांत बसले तर त्यांच्यापेक्षाही तुमचे हाल केल्याशिवाय हे नवीन मागासवर्गीय अशोक चव्हाण असतील, तुमचा चिखलीकर असतील, जे काही काळ्या भागातले असतील, हे केल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे यांना यांच्या दारात जाऊन जाब विचारायची धमक ठेवा. राज्यात कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही. राज्यात दिवसा ढवळे हत्या होत्या. आत्ताच फलटणमध्ये आपली भगिनी डॉक्टर स्वर्गीय संपदा मुंडेची हत्या केली आणि तिचं नाव काय दिलं? आत्महत्या. तेथील भाजपचा माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर, त्याचे दोन PA हे त्या ताईला वारंवार फोन करून PM report बदलण्यासाठी दबाव टाकत होते आणि त्यातूनच त्या दबावाला बळी पडून किंवा त्या ताईनं ऐकलं नाही म्हणून तिची हत्या केली आणि भाजपच्या कार्यकर्त्याच्या हॉटेलमध्ये नेऊन फासावर लटकवण्याचा फॅनला फाशी घेतली असं दाखवण्याचं काम केलं. परंतु आमचा गृह विभागाला जबाब आहे, जबाब विचारतो आम्ही की तुम्ही फासावून खाली घेताना व्हिडिओ केलाय का? त्या संपदाताईच्या कुटुंबातलं व्यक्ती कोणी होतं का तिथं? तिथं पंचनामा कुठे? म्हणजे सर्व यंत्रणा मिळालेली आहे आणि या राज्याचे मुख्यमंत्री त्या माजी खासदाराला क्लीन चिट देण्याचं काम करताय. मुख्यमंत्री त्यांच्या पक्षातला असल्यामुळे क्लीन चिट देण्याचं काम करत असतील. परभणी येथे आपले बंधू सोमनाथ सूर्यवंशी यांच्या बाबतीत सुद्धा तेच झालं होतं, परंतु आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी न्यायालयात जाऊन दाद मागून दूध का दूध आणि पाणी का पाणी करून घेतलंय. त्यामुळे आता ओबीसी बांधवांना एकच तारण आहे, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर. संपदाताईंना न्याय द्यायचा असेल तर बाळासाहेबांच्या माध्यमातून आपल्याला उभा राहावं लागेल. जिल्ह्या जिल्ह्यात मोर्चे करावे लागतील तरच हे राज्य सरकार झुकल आणि त्यांना त्यांच्या कुटुंबियाला आणि त्या संपदाताईला न्याय मिळेल.
ओबीसीचं आरक्षण वाचवायचं असेल, ओबीसीच्या विरोधात निघलेला 2 सप्टेंबरचा काळा GR रद्द करायचा असेल तर आदरणीय साहेबांच्या नेतृत्वात हा लढा लढावा लागेल. संख्या मोजू नका, नाव बघा, नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर नाव आलं ना, न्यायालयाला सुद्धा योग्य निकाल द्यावा लागतो. या राज्यात अनेक नेत्यांनी याचिका दाखल केल्या साहेब. प्रत्येकाला सांगायचं फक्त मी याचिका दाखल केली वाचवण्यासाठी, परंतु प्रत्येक नेत्याने याचिका कशी दाखल केली की ती सरकारच्या हिशोबाने आणि ती रद्दच होणार आहे, म्हणजे रिजेक्ट होणार, ओबीसीच्या बाजूने निकालच लागणार नाही. अशा याचिका जाणीवपूर्वक दाखल केल्या. त्यामुळं ह्या अशा याचिका कमकुवत याचिका काही कामा नाहीत. जर ओबीसीचं आरक्षण वाचवायचं असेल तर माझे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना कळकळीची विनंती, साहेब आपल्याला न्यायालयीन लढा द्यावा लागेल आणि आपल्याला रस्त्यावरला सुद्धा लढा द्यावा लागेल. आणि या दोन्ही लढ्यासाठी आदरणीय साहेब आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही तुमच्या खांद्याला खांदा देऊन लढू आणि ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही कुठेतरी छोटेसे शिलेदार होण्याचा प्रयत्न करू. आणि नक्कीच आदरणीय साहेब आमच्या विनंतीला मान देतील आणि.